मेहकर तालुक्यातील देऊळगाव माळी येथील जिल्हा परिषद केंद्रीय मराठी प्राथमिक शाळेत दिनांक एकतीस जानेवारी रोजी बाल आनंद मेळावा उत्साहात संपन्न झाला. या मेळाव्यात विद्यार्थ्यांनी शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल उभारून कमवा व शिका या संकल्पनेचा प्रत्यक्ष अनुभव घेतला. विद्यार्थ्यांनी पालकांच्या सहकार्याने स्वतः तयार केलेले चविष्ट व आरोग्यदायी पदार्थ शाळेच्या आवारात विक्रीसाठी ठेवले होते. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये सांघिक कार्य, संवाद कौशल्य, व्यवहार ज्ञान व आर्थिक व्यवहाराचे प्राथमिक धडे रुजण्यास मदत झाली. ग्राहकांशी कसे वागावे, कसे बोलावे व व्यवहार कसा करावा याची प्रत्यक्ष अनुभूती विद्यार्थ्यांना मिळाली. हा बाल आनंद मेळावा शाळेचे मुख्याध्यापक श्री गोवेकर, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रशांत मगर व सदस्य यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीरित्या पार पडला. मेळावा यशस्वी करण्यासाठी शिक्षक अरुण बळी, सखाराम बळी, उषा केंधळे, सुषमा सुरवाडे, कंकाळ मॅडम, आटोळे, महाकाळ, सुनीता भराड तसेच शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. हा मेळावा केवळ मनोरंजनापुरता मर्यादित न राहता विद्यार्थ्यांना सृजनशीलता, आत्मविश्वास व नेतृत्व गुण विकसित करण्यासाठी एक नाविन्यपूर्ण जत्रेचा अनुभव ठरला. या मेळाव्यास गावातील समस्त पालक, प्रतिष्ठित मान्यवरांनी उपस्थिती लावून विविध स्टॉलला भेट देत विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या वस्तूंची खरेदी केली. अजिंक्य भारत प्रतिनिधी रवींद्र सुरशे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.